पाहो सोहळा जी वृंदावनीचा. आ आ आ पाहो सोहळा जी वृंदावनीचा, पाहो सोहळा जी वृंदावनीचा. या या हो या सकळा जाऊ सकळा, या चला जाऊ सकळा.
पाहो हा सोहळा जी वृंदावनीचा. आ आ आ पाहो हा सोहळा जी आ आ आ पाहो हा सोहळा जी
वृंदावनीचा, पाहो सोहळा आजी वृंदावनीचा. या होया आला जाऊ सकळा, या होया चला जाऊ सकळा. आ आ
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
टाळी वाजवा बोला.
विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक वरद हरी विठ्ठल
श्री
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ
भगवान की जय.
माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की सद्गुरु
जोग महाराज की जय.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल वरदा हरी विठ्ठल
पुंडलिक
ज्ञानदेव
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
सद्गुरु
जोग महाराज की जय. सब संतन की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
योग चांगला आहे, उपवस्त्रच गळलंय, उपवस्त्रच गळलंय. या हो या चला जाऊ सकळा, पाहू हा सोहळा आजी वृंदावनीचा. वाहिला गोपाळे वेणुनाद पडे कानी, धीर नव्हे मनी चित्त झाले चंचळ, धीर नव्हे मनी चित्त झाले चंचळ. उरले ते का सांडा काम नका करू गोवी, उरले ते काम सांडा नका करू, उरले ते सांडा नका करू गोवी, हेची वेळ ठावी मज कृष्ण भेटीची, निवतील डोळे याचे श्रीमुख पाहता बोलती ते आता घरची सोसू वाईट.
काम नका करू हेची याचे श्री
श्री कृष्णमूर्ती
कृष्ण भेटी आड कृष्ण भेटी काही नाव
कृष्ण भेटी आड काही ना नावडे आणीक. कृष्ण भेटी आड काही नावडे आणीक. लाज तरी लोक मन झाले उदास.
मन
या होया चला जाऊ सकळा पाहू हा सोहळा आजी वृंदावनीचा. एकाएकी सादावीत एकाएकी चालियल्या सादावीत सवे. तुका म्हणे देवे रूपे केल्या तन्मय. या हो या चला जाऊ सकळा पाहू हा सोहळा आजी वृंदावनीचा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानन्दविग्रहं पूर्णब्रह्मपरानन्दम् ईशमाळन्दिवल्लभम्. कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली. गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः. मग वैकुंठपीठीचे लिंग जो निगम पद्माचा पराग जिये जयाचे निहे जग अंगच्छाया. काळ सावियाची वाडू लोकोत्तर प्रौढू अद्वितीय गूढू आनंद घनू. ये श्लाघिजती जेणे बिके ते जयाचे नि अंगे असिके. तो श्रीकृष्ण स्वमुखे बोलत असे माझी वाणी तुझे
वर्णी गुण नाम.
माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम. माझी वाणी माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम. माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम. माझी वाणी तुझे
वर्णी गुण नाम.
ऐसे देई प्रेम काही कळा काही कळा काही कळा.
ऐसे प्रेम काही कळा काही कळा काही कळा.
ऐसे देई प्रेम काही कळा काही कळा काही कळा.
ऐसे देई प्रेम काही कळा काही कळा काही कळा.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम. माझी वाणी माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या हो या चला जाऊ सकळा पाहू हा सोहळा आजी वृंदावनीचा. आनंदकंद परमात्मा श्री पंढरीरायांच्या अत्यंत प्रिय असलेल्या संतोत्तम साधुवर्य जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या या पुण्यपावन भूमीमध्ये त्या भूमीचे रजकण आपल्या अंतःकरणाला लागावेत आणि ज्या रजकणाच्या इच्छेनं परमात्मा संतांच्या मागे धावतो भगवंतानं याचं वर्णन अगदी श्रीमद भागवतातही केलं की मी भक्तांच्या पाठीमागे का धावतो, तर भक्तांचे जी भक्तांची जी धूळ आहे, भक्तांचे जे चरणरज आहेत ते माझ्या अंगावर यावेत. किंवा नामयाचे पाठी चाले केशीराज लागावया रज चरणीचे, अशा प्रकारची चरणधूळ आजही ज्या स्थानात अस्तित्व अस्तित्वात आहे असा अनुभव आपल्याला निरंतर येतो.
केशराज चरणीचे.
अशा या दिव्य भूमीमध्ये, वैकुंठ भूमीमध्ये खरं सांगू, श्री तुकाराम महाराज वैकुंठाला गेले म्हणजे इथं काही नाही असं नाही, इथं वैकुंठ केलं आणि तिथंही वैकुंठ केलंय त्यांनी, हेही वैकुंठ केलंय आणि तेही वैकुंठ केलेलं आहे. अशा प्रकारच्या या दिव्य स्थानामध्ये गेले सात दिवस आजच्या आठव्या दिवसापर्यंत आपण सर्व महाभाग्यवानांनी जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या दिव्य श्रुती सदृश श्रुतिरूप वाक्यांचं वाणीचं पारायण केलं आणि या सर्व कार्यक्रमांच्या सांगतेच्या निमित्तानं भगवान श्रीकृष्णांच्या लीलांचं रसग्रहण रसपान करण्याकरता आपण एकत्रित आलो आहोत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, गंमत असते. इतर ठिकाणी कीर्तन करताना काहीच टेन्शन नसतं, खूप विचार करावा लागत नाही. म्हणजे विचार न करता बोलतो असं समजू नका कृपा करून, पण खूप विचार करण्याची गरज नसते. पण ज्यावेळी गुरुवर्य मंडळी समोर असतात त्यावेळी मात्र आपलं चुकल काय चुकल काय असं म्हणूनच चुकत असतं, त्यानेच चुकतं. पण आज आदरणीय पूज्य गुरुवर्य बन्सी बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय पूज्य केशव बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या हे हे सगळे मोठे मोठ्या मंडळी आहेत की ज्यांच्या समोर ज्या ज्यांच्याबरोबर आम्ही वारीत चालतो चा चालत होतो पूर्वी, आताही चालतो, फक्त बाबांना आता चालणं होत नाही. आणि अगदी माझ्या लहानपणापासून बाबांना मी पाहिलेलं आहे, अगदी लहानपणापासून अखंडितपणे माऊलींच्या वारीत चालत असताना त्यांच्या चाली अतिशय याचा मनमुराद आनंद लुटलेला आहे. आणि असे महात्मे जेव्हा समोर असतात त्यावेळी एकीकडे आता आपलं चुकणार तर नाही ना असं वाटतं, पण खरं सांगू हे मायबाप बसलेले आहेत असा जर विचार केला तर ज्याप्रमाणे लेकराला आईच्या मांडीवर खेळताना संकोच नसतो तसा संकोच सोडून आज कीर्तन करायचं आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, दुसरी गोष्ट, अंतरंगांचे अंतरंगातले जीव.